वाहतूक शाखा आणि आर टी ओच्या होणाऱ्या त्रासाच्या विरोधात आज सांगली जिल्ह्यातील वडाप चालक संपावर गेले आहेत. नियमानुसार प्रवासी असतानाही वाहतूक शाखा त्याचप्रमाणे आर टी ओ विभागाकडून जाणीवपूर्वक एंट्रीसाठी त्रास दिला जात असल्याचा आरोप या वडाप चालकांनी केला आहे. त्याचप्रमाणे नियमाप्रमाणे प्रवासी वाहतूक करून सुद्धा जाणीवपूर्वक एंट्रीसाठी त्रास देण्याचं काम आर टी ओ विभागाकडून सुरू असल्याचाही आरोप प्रवासी संघटनेनं केला आहे. वडाप चालकांच्या या अन्यायाच्या विरोधात आज स्वाभिमानी प्रवासी वाहतूक संघटनेनं वडाप वाहतूक बंद आंदोलन पुकारले आहे. त्याचप्रमाणे आर टी ओ विभाग त्याचप्रमाणे शहर पोलीस यांच्याकडून होणारा त्रास हा वाचावा, त्याचप्रमाणे नियमाप्रमाणे प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहतूकदारांना संरक्षण द्यावे, त्याचप्रमाणे यांच्यामागं एंट्री त्याचप्रमाणे वेगवेगळ्या जाचक अटींचा त्रास कमी व्हावा अशी मागणी या सर्व वडाप चालकांनी केली आहे.
आलेलं त्यामुळे आम्हाला आर टी ओने ते आम्हाला ते वाढवून दिलं त्या हे खर्च शिटा आमचं त्या हिशोबाने चालू होतं सगळं. तरी पण आता सिटीवाले आर टी ओ आम्हाला ताप द्यायला लागल्यात, एंट्री मागतात सिटीवाले ते सगळे गाड्या आमच्या अडवतात, दहा सीटला पण आमचं पैसे घेतात, दोन हजार पावती करतात आणि आमचं काय अन्यायविरुद्ध नाही, आमचा हे आंदोलन तीव्र होणार परत.
आज वडाप चालकांनी संप पुकारल्यामुळं सांगली इस्लामपूर, सांगली तासगाव, सांगली विटा त्याचप्रमाणे सांगली आटपाडी जत या मार्गावर होणारी प्रवासी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. सर्व प्रवासी वाहतूकदारांनी कृष्णा नदीच्या सरकारी घाटावर आपल्या गाड्या पार्किंग करून आपला आज संप सुरू ठेवला आहे. याबाबत सांगलीच्या खासदार आमदारांनी लक्ष घालून आर टी ओ विभाग त्याचप्रमाणे पोलीस यंत्रणेला प्रवासी वाहतूकदारांना त्रास न देण्याबाबत समज द्यावी अशी मागणीही प्रवासी वाहतूक संघटनेनं केली आहे.
या हिशोबानं कलेक्टर व एस पी साहेब व आर टी ओ मिळून बारा सीटनं तुम्ही आतल्यात करा, मारुती व्हॅनने आतल्यात करा व व्यवस्थित लोकांना संरक्षण द्या, तुम्ही व्यवस्थित राहावा या हिशोबाने सगळं चालू होतं.
इन्शुरन्स टॅक्स वाढलाय,
आताच्या नवीन अधिकारी आल्यात, त्यांनी आम्हाला जगण्यासाठी साधा बेल्ट मागा, लायसन मागा, का ड्रेस मागा असे सगळे प्रकार चालू केल्यात. हे या वाहनामध्ये शक्य नाही आहे, त्यामुळे आम्ही आता हे बंद केलेलं आहे.
इन्शुरन्स टॅक्स वाढलाय,
आणि हे जर का तुम्ही ऐकलं नाही तर आम्ही इथनं पुढे जिल्हाभर बंद करणार आहे. ते असेल ते आमचे खासदार साहेब काय असेल इथनं पुढे करतील.
चक्काजाम करणार.
सांगली जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब आरते, उपाध्यक्ष बजरंग भोसले, संदीप जाधव आणि आमचे संघटनेचे सर्व पदाधिकारी या आंदोलना आंदोलनामध्ये आम्ही आम्हाला जो अन्याय होतोय, वाहतूकदाराला जो अन्याय होतोय त्या अन्यायासाठी आम्ही आज संप केलेला आहे. आणि हो जर संप त्या पोलीस प्रशासनानं जर आमच्या जर अन्याय होत असेल तर आम्ही टप्प्याटप्प्यानं तीव्र आंदोलन करू.
स्वाभिमानी प्रवासी वाहतूक संघटनेच्या नेतृत्वाखाली आजचे हे वडाप बंद आंदोलन करण्यात आले.